नमस्कार, Aaj kahitari Navinमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दुधी भोपळ्याची टेस्टी अशी भाजी पाहणार आहोत. तर ही भाजी खूप मस्त झालेली आहे आणि बऱ्याचदा लहान मुलांना दुधी भोपळा आवडत नाही, पण या पद्धतीने जर ही भाजी केली तर लहान मुलं देखील आवडीने ही भाजी खाऊ शकतात. तर ही भाजी कशी करायची चला पाहूयात. तर या ठिकाणी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि सुरुवातीला तो स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तर पुढील भाग आपण कट करून घेऊयात आणि यातील मी अर्धाच दुधी भोपळा भाजीसाठी वापरणार आहे आणि याची सुरुवातीला आपण साल काढून घेऊयात. तर खूप ताजा आणि खूप फ्रेश असा हा दुधी भोपळा आहे, खूप कवळा देखील आहे. तर तुम्हाला जर साल काढायची नसेल तर नाही काढली तरी चालेल. तर या ठिकाणी आपली साल काढून झालेली आहे आणि आपला या दुधी भोपळ्याचे छोटे पीस कट करून घ्यायचे आहे. तर बऱ्याचदा लहान मुलं असो किंवा मोठ्यांना देखील दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने जर दुधी भोपळ्याची भाजी केली तर लहान मुलं देखील आवडीने ही भाजी खाऊ शकतात. तर हा मधला भाग मी कट केलेला आहे आणि तो देखील मी ह्या भाजीत वापरणार आहे, पण बरेच जण हे भाजीमध्ये वापरत नाही, पण त्याने भाजीला अशी टेस्ट थोडीशी गोडसर येते आणि भाजी चवीला देखील छान लागते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा मधला भाग घेऊ शकतात किंवा नाही घेतला तरी चालेल. तर छोटे छोटे पीस आपण या भोपळ्याचे कट करून घेऊयात. तर आपला हा दुधी भोपळा आता इथे कट करून झालेला आहे आणि गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे. तर या कढाईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर साधारण 3 ते 4 चमचे या ठिकाणी मी तेल घालून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला आपल्याला हा भोपळा यामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालून याच्यावरती झाकणे ठेवून हा दुधी भोपळा वाफवून घ्यायचा आहे. तर 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हा दुधी भोपळा वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे हा दुधी भोपळा वाफवून घेतला तर भाजीला खूप छान टेस्ट येते. तर झाकणी ठेवून अगदी 1 ते 1.5 मिनिट आपण हा भोपळा वाफवून घेऊयात. तर इथे 1.5 मिनिट झालेला आहे. तर छान असा आपला सॉफ्ट हा दुधी भोपळा झालेला आहे. तर हा काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये आपण त्याला फोडणी मारूयात. तर या ठिकाणी मी पुन्हा 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे आणि यामध्येच मी 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, तर त्याही घालून घ्यायच्या आहेत. आणि इथे एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तोही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला आलं लसणाची जी पेस्ट केलेली आहे तर तीही घालून घ्यायची आहे. तर छानपैकी कांद्याला आपल्याला ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे, म्हणजे भाजी टेस्टी लागते. तर इथे आपल्याला आता काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे पावडर व अर्धा चमचा आपल्याला धने पावडर देखील घालून घ्यायची आहे.
तर क्वांटिटीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त घालू शकतात. आणि इथे मी बारीक एक टोमॅटो लाल कलरचा कट करून घेतलेला आहे, तर तोही घालून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी अर्धा चमचा मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. आणि जो दुधी आपण वाफळून घेतलेला होता तर तोही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. आणि पुन्हा चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण सुरुवातीला आपण भोपळा वाफळताना मीठ घातलेले होते. तर छान टेस्टी अशी आपली ही भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर चविष्ट टेस्टी अशी आपली ही दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हालाही दुधी भोपळ्याची भाजी आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.